नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना, ramai आवास योजना, शबरी आवास योजना, यशवंतराव चव्हाण आवास योजना, तर अशा इतर ज्या आवास योजना आहेत तर त्यांच्यासाठी आता शासनाने पन्नास हजार रुपयाचं अतिरिक्त अनुदान देण्याचं ठरवलेलं आहे आणि याची घोषणा सुद्धा आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली आहे. त्याचबरोबर आता याचा जी आर सुद्धा काल निर्गमित झालेला आहे, तो जी आर सुद्धा आपण इथे बघणार आहोत. त्याचबरोबर हा निधी घेताना आपल्याला कोणत्या कामासाठी हा निधी खर्च करावा लागणार आहे तरच आपल्याला हे अनुदान मिळणार आहे, तर हे सुद्धा शासनाने सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आणखी कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला या जी आर मध्ये सांगितलेल्या आहे, तर आपण ही माहिती सविस्तरमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जर फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करा. तर चला बघूया सविस्तरमध्ये. मित्रांनो, आपण आता इथे डायरेक्ट जी आर बघू शकता. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन सन दोन हजार चोवीस पंचवीस ते अठ्ठावीस एकोणतीस या अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून पन्नास हजार इतकी अतिरिक्त वाढ करण्याबाबत शासनाने हा जी आर निर्गमित केलेला आहे. तर हा जी आर चार तारखेला म्हणजे चार एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आपण मेन कन्सेप्टवर येऊया. तर अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांकरिता ramai आवास योजना, अनुसूचित जाती जमातीकरिता शबरी आवास योजना, आदिम आवास योजना तसेच विमुक्त जाती आणि भटक्या जमातीकरिता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, इतर मागास वर्ग प्रवर्गासाठी मोदी आवास योजना इत्यादींचा समावेश करण्यात आलेला आहे. तर वरील सर्व योजनांची अंमलबजावणी ग्राम विकास विभागाअंतर्गत करण्यात येत आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा एक दोन हजार सोळा सतरा ते एकवीस बावीस या कालावधीमध्ये राज्यात राबवला होता. आता केंद्र शासनाने pradhanmantri aawas yojana ग्रामीण टप्पा दोन सन दोन हजार चोवीस पंचवीस ते अठ्ठावीस एकोणतीस या कालावधीसाठी सुरू केलेला आहे. त्याची अंमलबजावणी सुद्धा आता करण्यात येत आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत केंद्र शासनाकडून राज्य शासनाला एकोणीस लाख सोळा हजार घरकुलांचे उद्दिष्ट प्राप्त झालेले आहे. तर केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल बांधकामाचा खर्च जास्त येत असल्यामुळे या योजनांतर्गत लाभार्थ्यांना द्यायच्या अनुदानात वाढ करण्याबाबत लोकप्रतिनिधी आणि लाभार्थ्यांकडून वेळोवेळी मागणी करण्यात येत होती. तर वरील बाब विचारात घेता तर शासनाने यामध्ये पन्नास हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तर आपण इथे शासन निर्णयामध्ये स्पष्ट बघू शकता, वरील पार्श्वभूमीवर सदर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि लाभार्थ्यांना अधिक अर्थसहाय्य करण्यासाठी शासनाने पुढीलपणे निर्णय घेतलेले आहे. तर केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण योजना घरकुल योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये उद्दिष्टामधील घरकुल मंजूर लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून पन्नास हजार एवढी अतिरिक्त वाढ करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. तर या पन्नास हजार रकमेमधून पस्तीस हजार रुपये अनुदान हे घरकुल बांधकामासाठी, तर पंधरा हजार रुपये एवढे अनुदान हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर एक के व्ही मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारणीकरिता आपल्याला शासनाकडून मिळणार आहे. या व्यतिरिक्त अनुदान देय असणार आहे. जे लाभार्थी सौर ऊर्जा यंत्रणा उभारणार नाही तर त्यांना हे अनुदान देय असणार नाही. तर मित्रांनो, शासनाने अशा पद्धतीने जी आर काढलेला आहे. आता जे पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात येत आहे तर ते पस्तीस हजार रुपये घरकुल बांधकामासाठी आणि उर्वरित पंधरा हजार रुपये आपल्याला छतावर सौर ऊर्जा यंत्रणा उभारण्यासाठी देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला पुढेही मिळत राहतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.